चला चालू केला बघा राजमा भिजवायला आपण. कमेंट करा पटा पटा पटा. चला कमेंट करा. सीसीवर कोण आलं एक जण. कालिदास दादा गाडीवर नेऊन खाट टाकलं काय की ताई. हा दादा तसंच टाकावं लागतंय, उचलत आहे का ते खाट म्हणून टाकलं. चला कमेंट करा सीसीवरचे पटापटा. कोण आलंय सीसीला एक जण त्यांनी. हो खरंय ताई, हा ना. अयो हे काय झाले तुमचं, काय करता? आम्ही दादा राजमा भिजवायला चालू आहे, मोटर चालू करायला आली विहिरीवर बघा. चला राजमा भिजवायला एक लाईक डन, पहिला स्टार मी. ओके दादा, ओके ओके. चला कमेंट करा सीसीवरचे पटापटा. जेवण झालं का ताई? हो दादा झालं की जेवण. चला कमेंट करा पटापटा पटापटा सीसीवरच बरं का. झालंय जेवण आमचं, चालू आहे राजमा भिजवायला. या बघा मी आली मोटर चालू करायला. आपल्या विहिरीवर सोलार पण आहे आणि ही मोटर पण बसविली. फिरवायचा आता चला. काल बुंदी लाडू चिवडा लय वाढलाय. हा.
ओके कुमार दादा. मग आता पाणी द्यावं लागेल का नाही? बुंदी लाडू चिवडा वाढलाय त्याला पाणी. ताई मी येऊ का द्वारे धरायला शेतात बहिणीच्या? नक्की दादा नक्की. कुमार दादा लाईक डन करा. सीसीला कोण आहे त्यांनी कमेंट करा पटापट. कालिदास दादा म्हणते दिवाळीतला चिवडा लाडू संपला नाही का? चिवडा लाडू खाऊ घालते ताई. नाही की संपला. रवींद्र दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चला कमेंट करा सीसी वरचे पटापट. लाईक डन करा, कमेंट करा पटपट. आम्ही आज पेरत आहे ज्वारी गहू. बरं बरं. जेवण करून आलो दादा रानात. रवींद्र दादा जेवण करून रानात आलो. पाणी पिंकलर वाढायचंय असं. स्प्रिंकलर नाही दादा, ते रेन पाईपानं पाणी द्यायला चालू आहे बघा आपलं. हे बघा सोलार आहे, सोलार वरती रेन पाईप जोडलेला आहे. आणि सायलेंट किलर, शेतात शेतकरी जीवन सुखी जीवन हो ना. हे बघा स्प्रिंकलर आहे. काय ते ह्यानं जोडलंय पाणी. अयो काय म्हणायचं ते, सोलार वरती जोडलंय पाणी. लाईक केला आहे ताई, धन्यवाद दादा धन्यवाद. चला बाकीचे पण सीसी वरचे कमेंट करा पटपट. ताई मी जेवण केलं नाही, जेवण करतो आता. बरं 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 चालतंय चालतंय दादा. बाकीचे पण सीसी वरचे कमेंट करा. नमस्कार विजय दादा, नमस्कार नमस्कार. विजय दादा ते तुमचे ते शिवदादाचे व्हिडिओ आहेत ते कोणाचे येतो तुमचे ते शिवदादा कोण आहेत?
लाईक डन, धन्यवाद. ते शिवदादा तुमचे कोण आहेत? त्यांचे व्हिडिओ दिसले तुमच्या चॅनलवर. भाऊ आहेत व्हय? बरं बरं बरं. भाऊ आहे. हा, त्यांचा चॅनल आहे ना, मला दिसला होता त्यांचा चॅनल आहे ना, ते पण आपले सबस्क्रायबर आहेत. काल पाच चव्हाण, जेवण झालं का? हो दादा, झालं जेवण. तुमचं झालं का? जेवण करूनच आलोत आपण शेतामध्ये. जेवण करूनच आलेले तर सगळ्यांचं झालं का जेवण? सीसी वरच्यानी सगळ्यांनी कमेंट करा. दीदीचा चॅनल विकला, दुसरा चॅनल आहे आता. बरं बरं बरं. चॅनल विकला होय, परत येतो ताई. रवींद्र गोडेकर दादा, ओके, ठीक आहे ठीक आहे, या परत. बाकीचे सीसी वरचे पण कमेंट करा पटपट सगळेजण. लाईक डन करा, कमेंट करा पटापटा. बोला दीदी, बोलतोय बोलतोय, कमेंट करा पटपट. सीसीला काय कोणी राहू नका, पटापटा कमेंट करा सगळेजण. गायब झाले सगळे. युट्यूबच्या पाठीमागे माझा नंबर आहे दीदी, काही गरज पडली तर नंबर तुम्ही घेऊ शकता. बरं बरं, धन्यवाद. कोण काय बोललं तर मला कॉल करा, मी पोलीस आहे. बरं दिदू, बर दादा, ओके, नक्की. चला बाकीचे सीसी वरचे कमेंट करा पटापटा. कोणी काय करू नका, छान छान कमेंट करा. आमच्या दीदीला लाईक करा, कमेंट करा. हो ना, लाईक करा, कमेंट करा सगळेजण पटापटा. सीसी वरचे सगळ्यांनी कमेंट करा बरं. सीसीला काय कोणी राहू नका, पटपट कमेंट करा. दिदू बोला, दादा बोला. लाईव्ह ला लाईक करा, सपोर्ट करा. हो ना.
सीसीला काय थांबू नका कोणी, पटपट कमेंट करा, लाईक डन करा पटपट. ताई तुम्ही किती काम करता? दादा शेतकरी म्हणल्यानंतर काम करावीच लागते, काय करावं? लाईक डन करा पटकन सगळे. जेवण काय होतं दिदू? जेवण दादा भाजी भाकरी चपाती, दुसरं काय असणार आहे? भाजी भाकरी चपाती, दुसरं काही नाही. चला सीसी वरचे कमेंट करा. दहा जण आहेत सीसीला, सगळ्यांनी कमेंट करून लाईक डन करा पटपट. उंडे लागायला काय सौर ऊर्जा खाली बसला? ऊन लय लागायला काय? हा ऊन जास्त लागायलय ना. इथं चालू करायला आली होती, इथंच बसली. दीदी झोप आली की काय? नाही नाही, झोप नाही आली, काम चालू आहे दादा शेतात, आणि झोप कशाची येती. कुमार दादा ऊन पण आहे भरपूर, पण चालू करायला आली होती ती इथंच बसली. चला कमेंट करा बाकीचे सीसी वरचे सगळेजण. ताई तुमच्या सोबती कुणी नाही का? आहेत की दादा, आहेत. कारभारी आहेत, पण ते तिकडं पेरायला गेलेत, त्याच्यामुळं मीच भिजवती. रेन पायपान चालू आहे भिजवायला. कारभारी आहेत की. चला सीसी वरचे कमेंट करा सगळेजण पटपट.
शिशीला काय कोणी राहू नका की हो, कमेंट करा सगळे पटापटा. चला कमेंट करा शिशीवरचे पटपट सगळेजण. ताई, तुमचं गाव कोणतं? दादा, आपलं गाव धाराशिव आहे. नामदेव दादा, सहा नंबर लाईक केलं ताई, धन्यवाद नामदेव दादा, धन्यवाद. मनापासून आभार तुमचे नामदेव दादा. झालं का जेवण वगैरे? ते स्कूटीहून पडल्या होत्या म्हणलात वहिनी, त्यांची तब्येत वगैरे बरी आहे का? नामदेव दादा, वहिनी स्कूटीहून पडल्या होत्या, बरी का त्यांची?
डॉक्टरने एम आर आय काढायला सांगितलं ताई, काढल्याच्या नंतर कळेल. बर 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 बर, चालतंय चालतंय. करून घ्या दादा एम आर आय. उत्कर्षा, लय ऊन लागतय काय? होय की, लागतय लागतय ऊनच. बर चालतंय, जाऊ द्या. लाईव्ह आता दादा बंदच करणार आहे. एम आर आय करून घ्या. काय रिपोर्ट येतोय ते आम्हाला संध्याकाळच्या लाईव्हला सांगा. संध्याकाळी लाईव्ह घेणारच आहे आपण. कारण आता थोडा ते रेन पाईप बदलायचा आहे मला, त्याच्यामुळे लाईव्ह बंद करावी लागेल. सगळ्यांना बाय बाय. चला शुभ दुपार. संध्याकाळच्या लाईव्हला या. नामदेव दादा एम आर आय करून घ्या. संध्याकाळी आपण लाईव्ह घेणार आहेत, त्या लाईव्हला बोलूत आपण. <clears throat> चला बाय बाय, शुभ दुपार. सोलार पंपला किती खर्च आला? सोलार पंपला दादा आपलं सबसिडीवरचा सोलार पंप आहे. सबसिडीवरचा आहे. तीस पन्नास एक हजार आला असेल खर्च, जास्त नाही आलेला खर्च. सबसिडीवरचा सोलार पंप आहे, त्याच्यामुळे पन्नास एक हजाराच्या आसपास आला असेल बघा, जास्त नाही. ओके हा. बरं चालतंय, या संध्याकाळच्या.